मंडळी, तुमचं पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याच एका सबस्क्रायबरांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. शाळेसून घराकडे जायत असताना वाटेत त्यांच्यासोबत जा काय घडला त्याचो परिणाम त्यांच्यावर इतको भयंकर झालो आणि जा जा काय तेंका भोगूचा लागला ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुम्ही जर या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच इला असाल तर ह्या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. ह्यो जो अनुभव असा तो आपल्या सबस्क्रायबर जान्हवी यांनी आपल्याक पाठवल्यान या. चला तर मग बघूया त्यांच्यासोबत नेमको काय प्रकार घडलो. नमस्कार, मी जान्हवी. आज मी तुमका मी स्वतः अनुभवलेलो एक भयंकर प्रकार सांगणार आसाय. मी आता सध्या सातवीत आहे आणि ही गोष्ट माझ्यासोबत गेल्याच वर्षी घडली होती. म्हणजे मी तेव्हा सहावीत होतोय. माझी शाळा बिल्डिंगपासून एकदम जवळच होती. म्हणजे चलत चलत गेलास की दहा एकच मिनटं लागायची. सकाळी आमची शाळा सुरू व्हायची आणि दुपारी आम्ही सुटायचो. मी ज्या बिल्डिंगमध्ये राहत होतोय त्या बिल्डिंगमध्ये एक माझी मैत्रीण होती. त्यामुळे आम्ही एकत्र शाळेत जायचो. कधी तिचे बाबा आणून सोडायचे तर कधी माझे बाबा. पण शाळा सुटल्यावर मात्र आम्ही दोघे एकटेच घराकडे यायचो. आमच्या शाळेचे एकूण तीन गेट होते. शाळेच्या पुढे एक होतो, मागे एक होतो आणि उजव्या बाजूक एक होतो. आम्ही शक्यतो उजव्या बाजूच्याच गेटान आतमध्ये ये जा करायचो, कारण तोच आमका जवळ पडायचो. पण मागच्या गेटावर मात्र जरा जंगली भाग होतो, त्यामुळे आम्ही शक्यतो त्या गेटान कधी जायत नसायचो. पण कधी अधूनमधून मन झाला तर मात्र जायचं. आमची तेव्हा शाळा बऱ्यापैकी मोठी होती. आमचो वर्ग तिसऱ्या माळ्यावर होतो, त्यामुळे पायऱ्यांनी आमका वरती जावचा लागायचा. सकाळी आम्ही शाळेत गेलो की दुपारी यायचो, जेवायचो, थोडा वेळ झोपायचो आणि संध्याकाळी जो काही शाळेत अभ्यास दिलेलो असायचो तो पूर्ण करायचो आणि मग रात्र झाली की जेवून झोपायचो आणि सकाळी परत शाळेत जायचो. ह्या व्यतिरिक्त अजून आमचा काय नसायचा. ह्योच आमचो रोजचो दिनक्रम होतो. पण एक दिवशी झाला असा, नेहमीसारखे आम्ही शाळेत तर गेलो, पण दुपारी मी शाळेतून इल्यानंतर माझ्या डाव्या हाताची मनगट आपणच दुखाक लागली. ती कशामुळे दुखा ह्या काय माका माहिती नाय. तसं शाळेत खंय मी काय पडाक वगैरे नाय होतय, पण तेव्हा आपला माका वाटला की काहीतरी झाला असत म्हणून मी आपलं जास्त लक्ष देऊक नाय. मी जेवलंय आणि सरळ झोपलंय. पण जशी झोपान मी संध्याकाळी उठतंय तेव्हा माझे दोनवले मनगटी आधीपेक्षा खूपच दुखाक लागले. माका पहिला वाटलेला की लिहून लिहून एखादी मनगट दुखत असत, पण दोनव कसे काय दुखतात ह्या काय माका समजनाय. पण तरीसुद्धा मी असं विचार केला की उद्यापर्यंत बरा वाटत म्हणून मी एवढं काय लक्ष देऊक नाय. पुढच्या दिवशी सकाळ झाली आणि नेहमीसारखं मी आपल्या शाळेत जाऊक निघालोय तेव्हा वायशे माझे मनगटी बरे झाले होते. पण जसं मी वर्गाकडे जाऊसाठी पायरी चढाक लागलोय तसे माझे दोनवल्या पायाचे गुडघे दुखाक लागले. माका तेव्हा समजनाय की माका होता काया, काल मनगटी दुखावते आता गुडघे दुखतात, ह्यो नेमको प्रकार हा काय? पण तेव्हा सुद्धा मी एवढं लक्ष देऊक नाय. मी तशाच अवस्थेत हळूहळू चढत वरती गेलोय आणि तो संपूर्ण दिवस शाळेत काढलोय. त्या दिवशी मी जास्त हडेतडे फिराक सुद्धा नाय, मी माझ्या बेंचवरच बसान होतोय. आणि मग शाळा सुटल्यानंतर मी आपल्या घराकडे निघान गेलोय. पण या हातदुखी पायदुखीबद्दल मी आईबाबांका कायच सांगाक नाही होतंय, कारण तेव्हा माका वाटलेला की कदाचित जास्त खेळल्यामुळे माझे हातपाय दुखत असतील, एक दोन दिवसांनी आराम केल्यावर बरा वाटत, असंच काही असं विचार करून मी काय तेंका काय बोलाक नाय. बघता बघता तो दिवस निघान गेलो आणि पुढच्या दिवशी सकाळी जेव्हा माका जाग इली तेव्हा माका जा काय अनुभव गावला ता तर खूपच भयंकर होता. गेल्या दोन दिवसात माझे हात दुखावते, पाय दुखावते, पण आता मात्र माझा संपूर्ण शरीरच दुखाक लागला. म्हणजे माझी नुसती मान सोडली तर बाकी माझा संपूर्ण शरीर एकदम सुन्नच पडला होता. मी सकाळी उठाक बघितलंय पण माका काय उठाक होऊक नाय, म्हणून मी घाबरान आईक हाक मारलंय. आई इली, माका बघूक लागली. माका असं अचानक ह्या अवस्थेत बघून आई सुद्धा चांगलीच घाबरली. तिने बाबांका बोलवल्यान बाबा सुद्धा चांगलेच चक्रावून गेले. त्या दिवशी मी शाळेत काय जाऊक नाय, घरातच मी आराम करत होतय. घरच्यांका वाटलेला की वायच हातापायांका मॉलिश केल्यानंतर बरा वाटत, पण तसो काय फरक झालो नाय. आईन खूप प्रयत्न केल्यान पण माका काय फरक पडलो नाय. त्यामुळे मग पुढच्याच दिवशी माझे बाबा हॉस्पिटलमध्ये माका घेऊन गेले. थंयच्या डॉक्टरांनी माका बघितल्याने, औषधं वगैरे दिल्याने आणि मग मी परत घराकडे निघान इलय.
डॉक्टरांकडसून जाऊन इल्यावर थोडं माका वायच फरक जाणवलो होतो. हातपाय वायच हलाक लागले होते. तरी नाय नाय म्हणता म्हणता सात आठ दिवस माझे त्याच्यातच गेले. औषधावर औषधं मी खायत होतय, पण त्यांचो थोडंफारच फरक पडत होतो. म्हणावा तसं माका बरा वाटत नाही होता. त्यात माझ्या घरचे घरगुती सगळे उपाय करून बघत होते, पण तेवढ्यापुरता माका बरा वाटायचा. त्यामुळे या सगळ्या प्रकारात माझी शाळासुद्धा चुकाक लागली होती. थोडा बरा वाटला की मी जायचंय, पण एक दोन दिवसांत परत हातपाय दुखाक लागायचे. त्यामुळे मग परत मी शाळेत दांडी मारायचंय. त्यामुळे बरेचसे खाडे माझे होऊक लागले होते. एखादो महिनो त्याच्यातच गेलो आणि त्यानंतर भलतोच प्रकार सुरू झालो. माझे हातपाय आधी दुखायचे, पण नंतर नंतर माझ्या डोक्यावर दुखाक लागला. मध्येच पोटदुखी चाळवायची. म्हणजे काय होत होता ताच माकाव समजानाय आणि माझ्या घरच्यांकाव. मी शाळेत गेल्यावर मध्येच कधीव पोटात दुखाक लागायचा. त्यामुळे अर्ध्या वर्षूनच सांगान माका बाबा घराकडे घेऊन यायचे. तरी जवळजवळ सहा एक महिने मी असं शाळेत गेलो येत नाही होतय. मधीच जायचंय पण अर्ध्या दिवसान परत यायचंय, असंच माझो खेळ चाललो होतो. आणि त्या सहा महिन्यात माका चार पाच डॉक्टरांकडे सुद्धा घरच्यांनी नेल्याने, पण त्यांच्या काय औषधांनी फरकच पडत नाही होतो. कारण नेमका माका काय होता ताच कोणाक समजत नाही होता. त्यामुळे निदान तरी काय करणार होते. औषधांवर औषधं आपली मी खायत होतय. नंतर नंतर ही गोष्ट माझ्या संपूर्ण नातेवाईकांका कळाक लागली की मी सहा महिने माका बरा नाया, शाळेत जायत नाय, पोराक काय झाला काय माहिती, अशी चर्चा सगळी चालली होती. गावठी सुद्धा उपाय सगळे करत होते, पण त्याच्यावर काय झाला नाही. मग माका एका चांगल्या मोठ्या डॉक्टरांकडे नेल्यानी त्या डॉक्टरांनी ब्लड टेस्ट आणि सगळे इतर टेस्ट वगैरे केल्याने त्यात असा समजला की माका संधिवाताचो त्रास असा. जेव्हा या निदर्शनात इला तेव्हा माझ्या घरचे जरा घाबरले, कारण एवढ्या लहान वयात असो कसो काय त्रास होऊ शकता. कारण लहानपणापासून मी तसं चंचलच होतंय, एका जागेवर कधी थांबाक नाय. हकडे तकडे उडये मी नुसते मारायचंय आणि एवढा सगळा असताना या सगळा कसा झाला ताच कोणाक समजत नाही होता. मग त्या मोठ्या डॉक्टरांनी माका चांगले गोळे वगैरे दिल्याने ते गोळे खाल्यानंतर माका थोडं थोडं फरक जाणवूक लागलो. माका जसा बरा वाटायचा तसं मी लगेच हडेतडे फिरायचंय. त्यामुळे माका घरचे खूप बोलायचे, कारण बरेच दिवस बसान बसान माका सुद्धा खूप कंटाळू यायचो. त्यामुळे वायच हातपाय बरे झाले की मी वायच बाहेर भुतूर फिरान यायचंय, पण चलल्यामुळे परत माका त्रास व्हायचो. पण तो सगळो काळ माझ्यासाठी खूप वाईट होतो. मी कसा ता सगळा सहन करत होतोय ता फक्त माझा माका माहिती, कारण एवढ्या लहान वयात एका जागी बसणं ह्या खूप कठीण असता. ते जे डॉक्टर होते ते म्हणालेले की एक दोन महिने कवर होऊक लागतील. त्यामुळे मी नुसती औषधं खाऊन एका जागी बसान होतोय. माका तेव्हा चलाक सुद्धा येत नाही होता. मी लंगडत लंगडतच कसा तरी चलायचंय.
आनी ह्या सगळ्याच्या नादात म्हाका काय शाळेत जावंक जमनाय, ज्यामुळे माझे परीक्षेसुद्धा चुकले. तरी नवरात्री झाल्यापासूनच ह्या माझा सुरू झाला होता, म्हणजे साधारण ऑक्टोबर नोव्हेंबरच्या दरम्यान. पण ह्या सगळ्याचो अंत काय होत नाही होतो. डॉक्टर म्हणालेले की घराकडे बसान थोडं थोडं व्यायाम करत राहा, त्यामुळे बसान आपला थोडाफार हातपाय हलवायचा आहे. आणि त्याच काही काळात माझ्या आईन घरात दत्तगुरूंचा पारायण लावलेला होता, त्यामुळे तिथं पारायण वाचायची. पण काय माहिती कशाक जेव्हा ती ह्या सगळा करायची तेव्हा माका खूप बरा वाटायचा. म्हणजे जेव्हा पारायण सुरुवात होऊन चार पाच दिवस झाले तेव्हा माका एकदम चांगलो फरक जाणवूक लागलो. डॉक्टरांची औषधा गोळे हे चालूच होते, पण त्यासोबतच ह्या पारायणाचो सुद्धा माझ्यावर काहीतरी फरक पडा होतो ह्या माका तेव्हा कळत होता. त्यामुळे मी रोज आईक म्हणायचंय की तू ह्या वाचत राव, माका बरा वाटता. त्या काही दिवसात माझी हळूहळू प्रकृतीसुद्धा सुधारूक लागली होती. सगळेजण खूप आनंदी झालेले की आता काहीतरी होऊक शकता. म्हणजे दत्तगुरूंच्या पारायणान आमच्या घरातलं वातावरण हळूहळू बदलाक लागला होता. आणि त्याच काही दिवसात अचानक या कसा काय पुढे येईल आता माहिती नाही, पण माझी आजी म्हणजे माझ्या बाबांची आई, तिची जी एक बहीण होती तिने सहजच आपल्या गावातल्या एका माणसाकडे चौकशी केल्यान. म्हणजे तिका ह्यो विषय माहिती होतो की गेले सहा महिने मी असं घरात असय, माझे हातपाय वगैरे दुखतात आणि इतके डॉक्टर करूनसुद्धा तसो काय फरक पडत नाही. म्हणून तिने आपल्या त्या माणसाक विचारल्यान की माझी एक नात हा, तिका असो असो त्रास होता. त्यामुळे त्या माणसाने आपल्या बघितल्यान आणि सगळा नीट विचारून वगैरे घेतल्यान. त्या दरम्यान तेका असा काहीतरी जाणवला की ह्यो सगळो प्रकार काहीतरी वेगळो आसा. म्हणजे तेव्हा तो म्हाका भेटलो नाय होतो, पण जन्मतारीख, वेळ म्हणजे कुंडली वगैरे कशे काडतात त्याच हेनी तेणी काहीतरी बघितल्यान. आनी तो त्या आजयेक म्हणालो की हिच्या मागे एखाद्या वाईट शक्तीचोच हात दिसता, तीच तिका आजारपणासून उठाक देत नाया, सारकी सारकी दपडटा, तिची काहीतरी इच्छा अपूर्ण आसा आनी तीच पूर्ण करूसाठी ती ह्या पोरीच्या मागावर इली हा. म्हाका त्या मुलीक भेटाचा लागतला तरच मी तुमकां पुढचा काय तर नीट सांगीन. ह्या सगळा ऐकल्यानंतर आजीव जरा घाबरली आणि तिने आपल्या बहिणीक म्हणजे माझ्या बाबांच्या आईक फोन केल्यान आणि ह्यो सगळो प्रकार सांगितल्यान. जेव्हा या माझ्या आजीक समजला तेव्हा तर ती चांगलीच हातारली. सहा महिने ह्या पोर घराकडे लोळता त्यामागे नेमका काय कारण होता ता आता तिका समजलेला. त्यामुळे तिने ताबडतोब बाबांका सांगितल्यान की जा आधी पोराक उचल आणि त्या माणसाकडे घेऊन जा, तो माणूस तुमका काय तर नक्की सांगतलो. म्हणून लगेचच बाबांनी माका घेतल्यानी आणि त्या माणसाकडे ते घेऊन गेले. थंय गेल्याच्या नंतर त्या माणसान जा काय केल्यान तर आम्ही तुमका शब्दात सांगाक शकत नाही, पण त्याचे जे काही विधी होते ते त्यांनी थंय केल्यान. आणि तो आमकां म्हणालो, की ह्या मुलीच्या पाठी तीन आत्मे माका दिसतात, दोन पुरुष आणि एक बाई असा. आणि तिने एका परिसराचं वर्णन केल्यान ज्या परिसरासूनच माका ती सगळी भुताटकी लागली होती. जसं तो वर्णन करत होतो तसाच आमका समजला की तो नेमको परिसर हा खंयचो. तो आमच्या शाळेचो मागचो परिसर होतो. म्हणजे मी तुमका पहिल्यांदा सांगितलेलं आहे, आमच्या शाळेक तीन गेट असत, समोर, मागे आणि उजवीकडे. आणि मागच्या बाजूक थोडं जंगली भाग हा. आणि त्या जंगलीच भागाच्या एका ठिकाणी ता सगळा माका लागला होता. म्हणजे ह्या कधी लागला केव्हा लागला हेचो माका कायच अत्तो पत्तो नाय. पण त्या माणसान जेव्हा अजून फोडून सांगितल्यान तेव्हा माका खरो काय तो प्रकार समजलो. तो माणूस सरळ माका म्हणालो की एक दिवशी तू त्या वाटेन लाडू खायत खायत येत होतं, पण नेमकं तुझो लाडू एका ठिकाणी पडलो आणि तो पडलेलो लाडू तू परत उचललं आणि घराकडे घेऊन इलं. पण ता तू करता नाही होतं. तो लाडू पडलो या मागचा कारण ती भुताटकी होती. तिका तो लाडू होयो होतो म्हणून तिने ता सगळा घडवून आणल्यान. ता सगळा ऐकल्यानंतर माका एक दिवस तो आठवलो. माका चांगला आठवत होता की मी लाडू खायत खायत मागच्या गेटान एकदा येत होतंय खरा, पण तेवढ्यात तो लाडू पडलो आणि मी म्हटलंय की आता ह्यो लाडू हय पडलेलो कोण खातला, घराकडे आमच्या एक मांजूर होता तेका तरी घेऊन जाऊया. म्हणून मी तो पडलेलो लाडू उचललंय, रुमालात बांधलंय आणि घराकडे घेऊन येऊन मी त्या मांजराक घातलंय. पण माका ह्या माहिती नाही होता की ह्या एका लाडवामुळे एवढा सगळा पुढे माका सहन करूचा लागणार होता. ह्या जर माका आधी कळला असता तर तो मी लाडू कधीच उचललंय नसतंय. पण जा काय आता घडूचा ता घडान तर गेलेला. पण मोठो प्रश्न ह्यो होतो की ती तिनवली भूता सध्या माझ्या मागावरच होती. आणि जेव्हा त्या माणसान बघितल्यान तेव्हा तेका कळाला की हिच्या मागे कशा केली हत. ते एक अतृप्त आत्मे होते आणि त्यांची इच्छा अपुरी रवलेली. आणि त्यांची इच्छा जर तुम्ही ऐकशाल तर तुमका हसव येऊक शकता. पण त्या माणसान सांगितल्यान की त्यातल्या एका माणसाक चिकन म्हणजे कोंबडी हवी हा, सात आठ अंडी, चपाते, सव्वा मापटाभर भात, लिंबू, दही आणि त्यातली एक जी बाई होती तिका काजळ, पेन्सिल, टिकली पाकीट आणि पावडरचो डबो ह्या सगळा हवा होता. आणि ह्या सगळ्या वस्तूंची नावां त्या माणसान आमकां लिहून घेवंक सांगितल्यान. आनी तो म्हणालो की ही सगळी सामग्री गोळा करा, हिच्यावरसून ती ओवाळून काडा आणि संध्याकाळी जी मी तुमका जागा सांगितलंय थंय नेऊन टाका. आणि हा ओवाळून काढणारो माणूस ह्यो तिरायत होयो, तुमच्यापैकी कोण तो असता नये.
म्हणून मग अशा माणसांका बाबांनी बोलावून घेतल्याने ही सगळी सामग्री गोळा केल्याने आणि एक दिवशी संध्याकाळी माझ्यावरसून ता सगळं ओवाळून त्यांनी काढल्याने आणि त्या ओवाळलेला सामान त्या माणसाक त्या ठिकाणी नेऊन टाकूक सांगितल्याने त्याप्रमाणे त्या माणसान ता सगळा केल्यान. आणि ह्या सगळा करून झाल्याच्या नंतरच जवळजवळ पाच सहा दिवसांनी म्हाका खूपच चांगलो फरक जाणवूंक लागलो. म्हणजे आधी म्हाका एकदम अवघडल्यासारखाच वाटायचा, पण नंतर नंतर म्हाका मोकळा वाटाक लागला. खंयच्या तरी बंधनासून सुटल्यासारखाच वाटत होता आणि एकदम तेव्हा आशा येवंक लागली की आता मी बरा होतलय. आणि त्याप्रमाणेच मी काही दिवसातच एकदम ठणठणीत सुद्धा झालंय. म्हणजे ह्यो सगळो प्रकार त्या भुताटकेचोच होतो. सहा सात महिने मी घरात अशीच औषधांवर औषधं घेत होतोय, पण म्हणतात ना, योग्य आजाराचं निदान नाही झाला तर तो आजार बरो होऊक शकत नाही. आणि आमच्या कोणाच्या डोक्यात येऊक नाही की म्हाका असा काय बाहेरचा लागला असत, कारण असो काय प्रकार घडलोच नाही होतो. एका लाडवा पायी एवढा सगळा होयत हेचो काय मी कधी स्वप्नात सुद्धा विचार करूक नाय. आणि घरच्यांका वाटलं की ह्या पोर तर एकदम नीट असा, काय घाबरला बिबारला असतंय तर त्यांनी बाहेर चौकशी केल्यानी असती, त्यामुळे तसो काय प्रश्न येऊक नाय. पण दत्तगुरूंच्या पारायणापासूनच अचानक ता सगळा वातावरणच बदलला आणि त्यांनीच आमका खरो मार्ग दाखवल्यानी. माझ्या आजयेच्या त्या बहिणीच्या डोक्यात खंयसून इला आणि ती त्या माणसाकडे गेली आणि त्या माणसान आमकां ह्या सगळ्यासून मार्ग दाखवल्यान. म्हणजे ह्या सगळा घडान इला त्या दत्तगुरूंच्याच कृपेन, तेंचोच आमच्या पाठीशी हात होतो, म्हणूनच त्यांनी ह्या सगळ्यासून म्हाका सुखरूप भायर काडल्यानी. पण ह्या सगळ्यात माझे सहा सात महिने मात्र निघाले, पण हे सात महिने माझ्यासाठी जीवनातले सगळ्यात त्रासदायी महिने होते. आता मात्र मी एकदम ठणठणीत आसय आणि आता येत्या जूनपासून मी दत्तगुरूंच्या कृपेन नेहमीसारखं शाळेतसुद्धा जाईन. पण ह्या माझ्या अनुभवावरसून तुमकां म्हाका एकच गोष्ट सांगायची आसा की कधी कधी आपल्यासोबत नकळत असे काय प्रकार घडतात ज्याची आपल्याक कल्पनासुद्धा नसता आणि मग त्या सगळ्याचो परिणाम आपल्याक फुडें भोगुचो लागता. पण आपल्यावर किती वाईट पाळी इली तरी जोपर्यंत तुमची देवावर श्रद्धा आसा तोपर्यंत तुमकां अजिबात भियाची गरज नाय. तो तुमकां मार्ग दाखवल्याशिवाय रावाक शकत नाय, ह्या मात्र नक्की. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबर जान्हवी यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव. असे प्रकार आपल्यासोबत कधी कधी घडत असतात, पण आपल्याक फक्त त्याची जाणीव होत नाही. त्यामुळे ह्या सगळ्या प्रकारापासून थोडा सावधच राहिलेला बरा.
तर असो काहीसो होतो आपलो आजचो ह्यो सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असात तर नक्की लाईक करा, लाईक करूक विसरा नको. आणि सबस्क्राईब तर तुम्ही केला असालच, चुकन जर कोणचा रवला असात तर लगेच सबस्क्राईबसुद्धा करून टाका. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून ते सुद्धा या सगळ्यातून सावध होतील. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.